फ्रान्स व बेल्जियम परप्रांतीय करांनी घेतला सरदेशपांडे हुरडा पार्टीचा आनंद. जगात जर्मनी आणि भारतात परभणी या म्हणीप्रमाणे कोणत्याही क्षेत्रात परभणीचं नाव समोर येतं. आज दिनांक 24 डिसेंबर रोजी परभणी शहरातील पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालय समोर असलेल्या मराठवाड्यातील प्रसिद्ध सरदेशपांडे हुरडा पार्टीत मौज मस्ती करण्यासाठी व गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी परभणी जिल्ह्यासह राज्यभरातील शालेय विद्यार्थ्यांच्या सहली व हौशी नागरिक येत आहेत. आणि आज तर चक्क फ्रान्स आणि बेल्जियम येथील नागरिक नाताळ सण साजरा करण्यासाठी आले असून आज त्यांनी सरदेशपांडे हुरडा पार्टीत भेट देऊन खाण्यापिण्यासह विविध खेळांचा मनसोक्त आनंद घेतलाय.
ही माझी सासरवाडी, आम्ही नांदेडवासी. माझी ही सासरवाडी आहे. फ्रान्स आणि बेल्जियम देशाहून इथे आलेले आहे. हुरडा पार्टीची खूप खूप मजा घेत आहोत आम्ही. 1 2 3, खूप मजा आली.
परभणी प्रतिनिधी राहुल धबाले, loknayak news. Loknayak news.